आता एवढी लेंथ सांगितली मी तुम्हाला, मगाशी सांगितलं. आता मेन जो हेअरकट आहे तो बाकी आहे पुढचा, एवढं तर झालेला आहे. आता बघूया. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा व्हिडिओ ॲक्च्युली खूप इंटरेस्टिंग आहे आणि ती गोष्ट मला जपानमध्ये येऊनच करायची होती, ते म्हणजे परी बल बेलाचे हेअरकट. आणि तुम्हाला माहिती आहे का जॅपनीज हेअरकट किती फेमस आहे आणि स्पेशली लहान मुलांना चांगले दिसतं. पण इथे कसं आहे, जॅपनीज त्यांचं ते ट्रेडिशनल हेअरकट आहे ॲक्च्युली, आणि इथे मोस्टली त्या लोकांचा तसा हेअरकट दिसतो. आपल्या इथं आपण म्हणतो रसना हेअरकट किंवा साधना हेअरकट, कारण की साधना जी हिरोईन होती, ज्या साधना ज्या हिरोईन होत्या त्यांचा पण तो हेअरकट तसा असायचा. पण तेव्हा तो हेअरकट खूप फेमस होता आणि स्पेशली लहान मुलांचा तसा हेअरकट करायचे, मला अजून आठवतो. आणि म्हणून आम्ही विचार केला, म्हणून मी डिसाईड केलं बेलाचा तर करायचाच होता आम्हाला. मागच्या वेळेस ना परीचा हेअरकट केला होता, मग बेलाचा केला नव्हता. त्याचं कारण हेच का जपानमध्ये येऊन करायचा होता. पण आम्ही डिसाईड केलं आता परीचा पण हेअरकट आपण इथे करू. आणि परीला तो हेअरकट आवडणार का नाही हे आम्हाला माहिती नव्हतं, पण तिला परत विचारलं आम्ही, तुला करायचा का? तर तिने सांगितलं हो मला पण करायचा. तर आज दोघींचा मिळून आम्ही जपानमध्ये जॅपनीज हेअरकट करणार आहोत आणि त्या दोघी खूप एक्सायटेड आहे. तर आता आम्ही जस्ट सर्च केलं कुठे आहे ते सलॉन, तर बघतोय आता दोनशे तीनशे मीटरच्या अंतरावर आहे. पावसाचं वातावरण आहे आणि जपानच्या या स्ट्रीटवर आम्हाला हे फिरायला खूप छान वाटतंय आणि हे आम्ही तुमच्यासोबत सुद्धा एक्सप्लोर करत आहोत. तर चला, कुठं आहे ते सलॉन माहीत नाही, आम्ही काही रिझर्वेशन वगैरे केलेलं नाहीये. आम्ही जस्ट सर्च केलं आणि शोधत आहोत. जर कोणी नसेल तिथे तर आम्ही आम्हाला आमचा नंबर लागणार, अदरवाईज मग जाऊया परत रिटर्न, दुसरं बघूया.
किंवा दुसरं बघू आपण.
हो ना? चल हेअरकटचं थर्ड फ्लोअरवर आहे समोर. आता चला, ग्रीन सिग्नल आलेला आहे, रस्ता क्रॉस करू. चलो. हो
नाही, त्याला येलो असं म्हणजे स्लो जायचं आणि ग्रीन म्हणजे गो, रेड म्हणजे स्टॉप.
हा
नाही, इथं
<laughs> ना या या.
<laughs> बेला बेला तर सगळ्यात जास्त खुश आहे हेअर कट करण्यासाठी, है ना बेला? आणि आम्ही अपॉइंटमेंट नव्हती घेतली, पण अं, बेलाचा हेअर कट करायला आता हे I close कर बेला. हां हां, छान आहे इथे. हे इथे नवीन बघायला मिळालं, म्हणजे डोळ्यात पाणी नको जायला म्हणून. आता हेअर वॉश करत आहे आणि बेलाचं झाल्यानंतर मग परीचा हेअरकट करणार आहे. ॲक्च्युली इथे हेअर वॉश करण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे, थोडंसं मसाज टाईप वगैरे करून. आणि बेलाला इतकं भारी वाटतं, एकदम रिलॅक्स होते, डोळे बिळे बंद करून मस्त स्माईल करते ती. झोप नको लागायला तिला, एक नंबरची झोपाळू आहे ती. बेला, त्यांना सांगितलं कसं हेअरकट करायचं ते. आणि ते ते पण म्हणत होते बेलाचे केस खूप छान आहे असं. तिचा तसा पण हेअरकट करायचाच होता, पण मग आम्ही विचार केला जपानमध्ये आहोत तर मग तसा हेअरकट तिला छान दिसेल आणि तिला सूटसुद्धा होईल. त्यांना मी सांगितलेलं आहे का केवढे लेंथ मला पाहिजे, खूप छोटे पण नाही करायचे. आणि तिचं आहे, तिला आवडतं, आणि जास्त असं हलत पण नाही ती. तिला सांगितलं ना असं बसतं तशीच अगदी बसते ती आणि ती एन्जॉय करते. पण इथे बघितलं मी यांची जी हेअरस्टाईल आहे ना वेगवेगळी आहे, म्हणजे गर्ल्ससाठी वेगळी, परत मेन्ससाठी वेगळी. आणि जेव्हा कोरियामध्ये होतो तर तिथली जी स्टाईल होती ती वेगळी दिसत होती, त्यांचा हेअरकट वेगळा दिसत होता मला आणि इथला हेअरकट वेगळा होता. त्याला हलू नको बेला, जास्त शॉर्ट नाही करायला लावले मी त्यांना. पण इथे हेअरकट करण्याची जी पद्धत आहे ती थोडीशी वेगळीच आहे, म्हणजे त्यांचं जे कटिंग करण्याची स्टाईल ते थोडंसं वेगळं बघायला मिळालं आणि ते पण एकदम जवळून बघायला मिळालं मला. आपल्या इथे कशी नॉर्मली स्टाईल असते तर ते आपल्याला माहिती, पण इथलं एकदम थोडंसं वेगळं होतं. इवन बाकीचे जे हेअरस्टाईल करत आहे किंवा हेअर कलर करत आहे तर ते थोडंसं वेगळं बघते मी.
एवढी लेंथ सांगितली मी बेलाची. हे बघा, हे बेलाचे केस. ॲक्च्युली या हेअर सलूनमध्ये खूप जास्त गर्दी आहे, तरी पण लकीली नंबर लागला. कारण की मी तुम्हाला सांगितलं ना, आम्ही कुठे पण जातो तर रिव्ह्यू अगोदर बघतो. तर या सलूनचे रिव्ह्यू चांगले होते म्हणून आम्ही इथे येण्याचा विचार केला. याच्या अगोदर पण एक हेअर सलॉन होतं, हेअर सलॉन होतं, पण तेवढं चांगलं नव्हतं आणि तिथे जास्त गर्दी पण नव्हती. तर आम्ही विचार केला अगोदर ज्याचे चांगले रिव्ह्यू आहे तिथे येऊ आणि तिथे हेअरकट करू. तर आता बेलाचं तर होईल आता पंधरा वीस मिनटामध्ये. त्यानंतर मग परीचा हेअरकट करायचा आहे. त्यांनी साडेपाचचा टाईम दिलेला आहे, कारण की ऑलरेडी त्यांनी सांगितलं खूप जास्त रश आहे इथे. आता बॅक टू बॅक लगेच घेता येणार नाही, तर एकीचं झाल्यानंतर मग दुसरीचं घेईल, म्हणजे दुसरीचा हेअरकट करणार असं. तर बघूया आता. आणि हेअरकट दोघींचा कसा आहे काय ते तर मी तुम्हाला दाखवेन. मनोज, मी, परी आम्ही बसलेलो आहोत इथे. हो, इथे बसली, इथे परी आहे, तिथे मनोज आहे. <laughs> तिचे तिची तिची जी हे हे तिचा जो हेअरकट आहे ते बघण्यासाठी मनोज ॲक्च्युली खूप एक्सायटेड आहे का त्या हेअरकटमध्ये बेला कशी दिसते. चलो जाते मी तिथे, बघते थांबा. आता एवढी लेंथ सांगितली मी तुम्हाला, मगाशी सांगितलं. आता मेन जो हेअरकट आहे तो बाकी आहे पुढचा, एवढं तर झालेला आहे. आता बघूया. ते आता हेअर ड्राय करत आहे आणि त्यानंतर मग पुढचा जो कट आहे तो करणार. आता पुढचा जेवढा हेअरकट करायचा आहे तेवढे केस पुढे करत आहे ते, आणि तेवढ्या लेंथने मग पुढचा कट करणार. आणि बेलाला यायला लागलेली आहे झोप, दमलेली तर आहे ती, पण आता मस्त हेअर वॉश झाला तिचा आणि हेअरकट होत आहे म्हणून तिला लगेच झोप यायला लागली. तिच्या डोळ्यांवरनं मला लगेच कळालं. मे बी बेल परीचा हेअरकट होईपर्यंत ती तिची एक झोप होऊन जाईल अर्धा तास तरी, तेवढं तिला फ्रेश वाटणार. त्यांना सांगते केवढी लेंथ पाहिजे पुढची, कारण की डोळ्यात नको जायला केस. तिला यायला लागली आता खूप झोप.
いらっしゃいませ。
पण खरं छान हेअरकट केलेला आहे. आणि काय झालं अजून एक प्रॉब्लेम का त्या लोकांकडे खूप अपॉइंटमेंट्स होते आज आणि अपॉइंटमेंट्स असल्यामुळे त्यांच्याकडे खूप गर्दी झाली आणि मग त्यांनी सांगितलं मग परीचं कॅन्सल केलं त्यांनी. मग
हो, मग ते सांगले साडेसात वाजता यावं लागेल तुम्हाला.
साडेसातला सांगितलं त्यांनी मग.
आणि तोपर्यंत आपण कुठे थांबणार एवढं?
हो ना,
बाकीचे प्लॅन्स पण आहे आपले.
तर मग जाऊ द्या, ॲटलिस्ट एक तरी झाला बेलाचा हेअरकट. आणि लवकर जर अर्धा तासाचा जर फरक असला असता ना तर आम्ही परीचा लगेचच हेअरकट केला असता. पण तुम्हाला सांगितलं आम्ही अपॉइंटमेंट घेऊन गेलो नाही, डायरेक्ट गेलो. मग ते म्हणे दुसरं करू आम्ही जर थोडंसं म्हणजे जागा स्पेस जर राहिली तर. पण बॅक टू बॅक त्यांच्याकडे अपॉइंटमेंट्स होतात, ते लोक आले. मग ते म्हटलं आम्हाला नाही होणार, एकाच होणार. म्हटलं ठीक आहे, परीचं नेक्स्ट टाइम करू. हो ना परी, it's okay. तर चला. आणि याचे बिल, याचा हेअरकट किती झालेला आहे तर पाच हजार पाच हजार पाचशे एन म्हणजे युरोजमध्ये सांगते मी, थर्टी फाईव्ह युरोज म्हणजे तीन हजार दोनशेच्या आसपास असं इंडियन रुपीज तीन हजार दोनशे रफली अमाऊंट सांगते आपल्या इंडियन रुपीजमध्ये.
ते दोनशे रुपये. हो,
नाही तर भरपूर जणांना जाणून घ्यायचं असं ना किती हेअरकटची प्राइस आहे काय आहे, तर तेवढी आहे. चला मग आम्हाला आता दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे, तिथे जाऊ आणि ते पण थोडंफार दाखवते तुम्हाला ना. आणि हेअरकट कसं वाटलं पहिला सांग तुला, तुला आवडलं का हेअरकट? आणि ऍक्च्युली तिचे हे केस खूप मोठे झाले होते आणि जे हेअरकट करत होते ना तर ते पण म्हटले का बेलाची हेअर खूप छान आहे. तर आणि तुम्हाला माहिती आहे ती इतकी म्हणजे माहिती त्याला झोप येते आणि अक्षरशः हेअर वॉश करताना पण तिला अशी एकदम झोप येत होती, हेअरकट करताना पण तिला झोप येत होती. तिला म्हटलं झोपू नको, छान हेअरकट करणार आहे आता, नको हे पुढे असंच राहणार, तसं नको करू, मागे हे असंच राहणार आहे. ते नॉर्मली यांचे जे पुढचे जे केस असतात ना ते जे थांब ते आय थांब बाबू, ते आयब्रोज असतात ना ते ऍक्च्युली त्याच्या सुद्धा खाली असतात थोडेफार. पण त्यांना सांगितलं ती लहान आहे तर एवढे लेंथ पाहिजे नाही मला, एवढी लेंथ नाही पाहिजे, आयब्रोच्या थोडंसं वरती करा. मग जसं पाहिजे तसं केलं त्यांनी. आणि छान असे ना एका साईडला असे दोन्ही साईडला असे क्लिप्स लावायचे. आणि आता छोटे केस आहे ना, आता मग छोटीशी पोनी जरी बांधली ना तर हे
नाही, मग माहिती एक एक अ, एक बिल काली
हा बेल्ट घालायचा आणि दोन पोनी जरी बांधल्या ना तरी पण हे पुढचे केस अशी हेअरस्टाईल राहील तुझी.
नको ना दीदी.
तिला असं केस लावलं मध्ये नको ना दीदी, स्टाईल मारते. आम्ही आता या शॉपिंग मॉलमध्ये आलो आहोत आणि जपानीज ब्रँड आहे जीयू, खूप फेमस आहे, क्लोथिंग ब्रँड आहे हा. आणि आतमध्ये बघतो, मला तर एवढं काही घ्यायचं नाहीये म्हणून म्हटलं तुम्ही बघा, मी बसते परिबेलाला घेऊन. चला. आणि कसं आहे हे शॉपिंग मॉल तुम्हाला दाखवते, आणि कोणता तो जीयू ब्रँड आहे तो पण दाखवते तुम्हाला. माहिती आहे युनिक्लो हा पण एक ब्रँड आहे, जॅपनीज ब्रँड आहे आणि त्याचाच अजून एक ब्रँड आहे जी you brand, कपड्यांचा त्या कपड्यांचा ब्रँड आहे आणि इथे खूप जास्त पॉप्युलर आहे. आणि परिबेलाने आता शॉपिंग केलेली आहे जस्ट. आणि इथले जी स्टाईल मनोजने केली, मी नाही केलेली आहे, मी काहीच घेतलं नाही,
मी पण ते त्याच्या कोमलचं घेऊन झालं सगळं साऊथ कोरियाचं.
स्किन केअरचं घेतलं. हां, तर बेलाने घेतलं, परीने घेतलं, मग परीची झाली शॉपिंग, मनोजची झाली आणि आता जस्ट बिल केलं आणि आता हा व्हिडिओ मी एंड करते. आता आम्हाला जायचं आहे परत रिटर्न. आम्ही कॉफी करतो, यांना कॅन्डीज पाहिजे होते, यांनी कॅन्डीज केले, मस्त कपडे ट्राय केले त्या दोघींनी. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, स्पेशली बेलाच्या हेअरकटचा, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.